मिळालं बारशी टाकडी आल्यास पातोडीन पाय इकडे मग म्हणतं काढ बारशी टाकडी धम्म देश मी पण पाहू पाहिजे इकडे पाहू हो सगळ्याच निघायला पाहिजे तसं काही न्यानीच निघायला पाहिजे <laughs> किती ना ए नहीं अली कांग च्या उजव्या साईडला जी पुरुष मंडळी बसलेली आहे ज्या महिला येत आहेत त्यांनी त्या साईडलाच बसायचं आहे